रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सर, काय सांगाल, पाकिस्तानकडून जो हल्ला झालाय त्या हल्ल्याला करारा जबाब देताना भारत दिसतोय, युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे, काय सांगाल?
एकतर त्या दहशतवाद्यांनी पहिले आमची खौसट काढली. ते जर आम्हाला आमच्या लोकांना जर मारत न नव्हते तर हे एवढं काही घडत नव्हतं आणि म्हणून त्याला करारा जबाब जे आपले पंतप्रधान आणि आमचे आपले सैनिक यांनी जो दिलेला आहे त्याबद्दल आम्हाला रास्त अभिमान आहे त्यांचा की हे होणं पण गरजेचं आहे की परत कोण मान वर करून आपल्याकडं वाकड्या नजरेने बघणार नाही. नाहक ज्या निष्पाप लोकांना त्यांनी जे काय टार्गेट केलं, धर्म विचारून मारलं, त्याला त्याचप्रमाणे उत्तर जे काय मोदी साहेबांनी आणि सैनिकांनी दिलं आहे त्याचा आम्हाला रास्त अभिमान आहे. त्याबद्दल कोणीही काय दुमत असण्याचं कारण नाही. पण माझी मीडिया पत्रकार बांधव यांनाही विनंती आहे की ज्या स्थितीमध्ये युद्धजन्य परिस्थिती आहे आणि तिथं तुम्ही जे काय धावताय पळताय कॅमेरे घेऊन, तर ते जरा सावधानतेने, कारण काय झालं आहे काही गोष्टी अशा असतात त्या ओपन करायच्या नसतात, त्या गुप्त पद्धतीने चालवायच्या असतात. आणि म्हणून आमचा विनंती वाजा सूचना आहे आपल्या मीडियावाल्यांना की आपण पण थोडंसं सांभाळून आणि सबुरीने घाई करू नका, अशी आमची तुम्हाला विनंती आहे.
महाराष्ट्रामध्ये सोळा ठिकाणी मॉकड्रिल झालं, रायगड जिल्ह्यात देखील उरणमध्ये यशस्वी मॉकड्रिल झालं, काय सांगाल त्याबद्दल?
मॉकड्रिल होण्याच्या पाठीमागचा उद्देश की युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्यानंतर आपण आपल्या लोकांनी आपल्या सगळ्या अधिकाऱ्यांनी सावध राहणं गरजेचं आहे की त्यामुळे कसं काय रे त्याची प्रॅक्टिस जी काय प्रती आहे ती त्यांनी करून दाखवली आणि त्याच्यामध्ये यशस्वी झाले.
शेठ, एका बाजूला रा-, देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती आहे, मग प-, मात्र राज्यात राजकीय घडामोडी देखील काही उलथापालथ होण्याची शक्यता वाटते. राष्ट्रवादी ज्या आहेत त्या दोन एकत्र येण्याची चिन्ह दिसत आहेत, तसे संकेत मिळत आहेत, काय सांगाल?
राजकारणामध्ये आणि खेळामध्ये काय होईल कोण सांगू शकत नाही आहे, त्याच्यामुळे जे काय ऐकू आम्हालाही माहिती आहे, परंतु अजून ठोस निर्णय त्यांचे झालेत किंवा नाही कल्पना नाही. आणि का असेल ते कळेल आपल्याला की खरोखर त्यांच्यात स्वाभिमान आहे का नाही हे आपल्याला नंतर कळेल.
ठाकरे बंधू आहेत ते देखील एकत्र येण्याचं म्हटलं जात आहे, आतून काही शिस्त आहे का? जर तसं ठाकरे बंधू एकत्र आले तर शिंदे शिवसेनेला काही फटका बसेल काही निवडणुकांमध्ये, कसं बघ?
काही नाही, आम्ही प्रामाणिक काम करतोय आणि बाळासाहेबांचे विचार घेऊन चाललेलो आहोत, त्यामुळे आम्हाला फटका बसण्याचं काही कारण नाही आहे. कारण शिंदे साहेब हे प्रामाणिक काम करतायत, त्यात कुठेही बेईमानी नाही आणि त्याच्यामुळे प्रामाणिक काम करणाऱ्याला कुठेही मरण नसतं आणि त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्यासोबत ठामपणे आहोत. आणि आम्हाला त्याच्यामध्ये ते दोन ठाकरे बंधू एकत्र झाले, दोन पवार एकत्र झाले, आम्हाला काय फरक नाही. आम्ही भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना हे जे आमचं काय अलायन्स आहे हे ठाम आणि मजबूत आहे.